भवानी!
जय शिवाजी!
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
ही ताकद कुणाची? शिवसेनेची. सुनीता ताई आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
सुमित दादा आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
दीपाली ताई आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
हमारा नेता कैसा हो?
किशोर जैसा हो.
कोण म्हणता येत नाही.
आल्याशिवाय राहत नाही.
मी किशोर भास्कर पाटील, माझी पत्नी दीपाली किशोर पाटील 9 नंबर वार्डमधून आपल्या प्रभागात उभी आहे. तरी सर्व जनतेने 9 नंबर वार्डच्या विकासासाठी आणि किशोर आप्पांनी केलेल्या विकासासाठी मतदान करावं ही आपल्याला सर्वांना नम्र विनंती.
आज प्रभाग क्रमांक 9च्या प्रचारासाठी इथं सर्व जे जमलेले आहेत आणि इथं जे उमेदवार उभे आहेत ते आपले सुमित दादा किशोर पाटील व दीपाली किशोर पाटील हे नगरसेवक पदासाठी उभे आहेत व सुनीताताई या नगराध्यक्ष पदासाठी ज्या उभ्या आहेत, त्यासाठी आम्ही प्रचाराला सर्व वार्डनिहाय आणि घरोघर जाऊन सर्वांचे आशीर्वाद घेतोय. मागील काळामध्ये आप्पांच्या विकासावर सर्वांनी विश्वास ठेवून आम्हा आमच्या सर्व लोकांना जे निवडून दिलं, त्या काळामध्ये 7 वर्षापूर्वी त्याचं वार्डात प्रत्येक घरोघरी आज जे रस्ते आणि गटारींचे जे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले आणि आता येणाऱ्या काळामध्ये किशोर आणि सुमित दादा यांच्या माध्यमातून राहिलेल्या पूर्ण कामं जलद गतीने कसे मार्गी लागतील, त्यासाठी आपण सर्व जनतेने किशोरला, दीपाली किशोर पाटील व सुमित दादा व सुनीताताईंना मतदान करावे यासाठी आपल्याला सर्वांना मतदारांना नम्र विनंती करतो व आपले माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
2025 निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. 2 डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. आमच्या शिवसेना पक्षाकडून प्रभाग क्रमांक 9मध्ये अधिकृत उमेदवार सो दीपाली किशोर पाटील आणि सुमित किशोर पाटील हे दोघं नगरसेवक पदासाठी उभे असून नगराध्यक्ष पदासाठी सो सुनीताताई किशोर पाटील या उभ्या आहेत. गेल्या 10-11 वर्षापासून नगर परिषदेवर शिवसेनेची सत्ता असून शिवसेनेचा भगवा आहे. तिसऱ्या टर्मसाठी जनतेसमोर कौल मागत आहोत. गेल्या 10 वर्षात केलेल्या विकास कामांच्या जोरावर आमचे दोघंही उमेदवार सो सुनीताताई किशोर पाटील या नगराध्यक्ष पदासाठी, सो दीपाली किशोर पाटील या नगरसेवक पदासाठी आणि चिरंजीव सुमित किशोर अप्पा हे नगरसेवक पदासाठी उभे आहेत. प्रभाग क्रमांक एक नंबर हा जुना शिवसेनेचे चार नगरसेवक निवडून दिलेले होते, त्याच्यात आमचे दोन होते, विरोधी पक्षाचे दोन होते. तर प्रभाग क्रमांक 9 आता गटरचनेमुळे एका प्रभागात फक्त दोन नगरसेवक आहेत. आमचे दोन नगरसेवक या प्रभागामध्ये जे आता विरोधात दोन नगरसेवक उभे आहेत आमच्या उमेदवारांसोबत, ते गेल्या 5 वर्षापासून या प्रभागामध्ये नगरसेवक म्हणून होते. मी सर्व जनतेला आव्हान करू इच्छितो, प्रभागाला आव्हान करू इच्छितो, गेल्या 5 वर्षामध्ये जे उमेदवार तुम्ही जे नगरसेवक या प्रभागातून होते ते आता दुसऱ्या पक्षाकडून नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत. गेल्या 5 वर्षात एकही दिवस त्यांनी कधी या प्रभागात या वार्डामध्ये डुंकून तरी पाहिले का? कोणाच्या सुखदुःखामध्ये तरी ते आलेत का? कधी रस्त्याची गटारीची समस्यासाठी रस्त्यावर उतरलेत का? आमचे आमदार किशोरआप्पा पाटील यांचे चिरंजीव असतील सुमित दादा, आमचे उमेदवार आहेत किशोर पाटील, हे तरी जनतेसाठी नेहमी सतत रस्त्यावर सर्वसामान्य जनतेच्या अडचणीसाठी सतत रस्त्यावर असतात. आम्ही रस्त्यावरचे उमेदवार दिलेले आहेत. तरी सर्व प्रभाग क्रमांक 9च्या मतदारांना माझं आव्हान आहे, आपल्या प्रभागातील शिवसेनेचे अधिकृत उमेदवार धनुष्यबाण या चिन्हावर उभे आहेत, त्यांना प्रचंड मतांनी निवडून द्या. तसेच नगराध्यक्ष पदासाठी सो सुनीताताई किशोर पाटील यांना सुद्धा बहुमतांनी प्रचंड मतांनी निवडून द्या. आणि ज्याप्रमाणे आमदार किशोरआप्पा पाटील यांनी पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघावर विजयाची हॅट्रिक केली आहे, त्याचप्रमाणे नगरपालिकेवर सुद्धा शिवसेनेची हॅट्रिक होईल ही ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विकास हा भरपूर झालेला आहे, अगदी थोडासा विकास हा बाकी आहे. आणि आमच्या आताच्या भावी नगरसेविका सौ दीपाली किशोर पाटील आणि सुमित दादा किशोर पाटील हे जर निवडून आले तर आता नाल्यांचा प्रश्न आहे थोडाफार आणि रस्त्यांचा प्रश्न आहे, हा आम्ही मार्गाला लावणार आहे आणि 100% ते काम पूर्ण होणार आहे. त्याच्यानंतर सुनीताताई जर नगराध्यक्ष निवडून आल्या तर त्यांचं असं मत आहे की आपल्याला 5 दिवसाआड पाणी पुरवठा होत आहे, तर तो एक दिवसाआड कसा करावा त्यासाठी प्रयत्न करणार आहे. म्हणून मी 9 नंबर वार्डातील सगळ्यांना आव्हान करते, फक्त विकासाकडे साथ द्या, विकासाला मत द्या. आपल्याला जो आपल्या कामी येतो, हक्काचा जो उमेदवार असतो त्याच्याकडे आपण हक्क दाखवू शकतो. म्हणून आपल्याला सौ दीपाली किशोर पाटील आणि सुमित दादा किशोर पाटील यांना भरघोस मतांनी निवडून आणायचं आहे आणि सुनीताताईने यांना लोक नगराध्यक्ष बघायचं आहे. एवढं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो.